वेळ सकाळची. बांगलादेशमधील राजधानी ढाका येथील गोनोभोबनच्या दिशेने लाखो लोक चालत येत होते. गोनोभोबन म्हणजे बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांचे अधिकृत निवासस्थान. आंदोलकांमध्ये पूर्णपणे आक्रोश दिसत होता. आंदोलनकर्त्यांचं म्हणणं फक्त एकच होतं की शेख हसीना यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. आंदोलनकर्ते काहीच ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते. लाखो आंदोलनकर्ते शेख हसीना निवासस्थानापासून काही अंतरावर पोहोचले होते. शेख हसीना यांच्याकडे निर्णय घेण्यासाठी आता फक्त पंचेचाळीस मिनिटे हातात होती. जवळच्या व्यक्तींचं ऐकून आपल्याच माणसांविरोधात बळाचा वापर करावा की तिथून निघून जावं, या दोनच मार्गात शेख हसीना अडकून राहिल्या आणि अखेर त्यांनी निर्णय घेतलाच. जर आपण देश सोडून नाही गेलो तर आंदोलनकर्ते घरात घुसून आपल्यावरच हल्ला करू शकतात आणि त्यावेळेत हाच निर्णय आपल्यासाठी योग्य असू शकतो हे ठरवून पंतप्रधान यांनी पदाचा राजीनामा देऊन देश सोडण्याचा निर्णय घेतला. पण शेख हसीना यांनी हा निर्णय घेण्याअगोदर त्यांनी हा हिंसाचार थांबवण्याचा अतोनात प्रयत्न केला. कारण जसे आंदोलनकर्ते शेख हसीना यांनी राजीनामा द्यावा या हट्टावर अडून होते, त्याचप्रकारे शेख हसीनासुद्धा आपल्या पदाचा राजीनामा देणार नाही या गोष्टीवर अडून होत्या. देश सोडण्याच्या निर्णयाप्रत येण्याआधी समजून घालणं, फोन कॉल्स, बैठका, बरंच काय सुरू होतं. दोन महिन्यांपासून हे आंदोलन चालू होतं. परिस्थिती हाताच्या बाहेर गेली होती. शेख हसीना हे समजून घेण्याच्या परिस्थितीत नव्हते. कुणाचा सल्ला मानण्याऐवजी उलट हसीना यांनी सोमवारपासून कर्फ्यूचे आदेश दिले. इंटरनेट सेवासुद्धा बंद केल्या. आंदोलकांनी कर्फ्यूचे आदेश झुगारले आणि सकाळी नऊ वाजल्यापासून लाखो लोक ढाक्यामध्ये रस्त्यावर उतरले. त्याच सकाळी सर्व दलाचे प्रमुख, लष्कर, नौदल, एअरफोर्स प्रमुख आणि पोलिसांच्या I G P हे शेख हसीना यांना भेटण्यास त्यांच्या निवासस्थानी गेले. परिस्थिती हाताळता येत नसल्याबद्दल शेख हसीना यांनी तिन्ही सैन्य प्रमुखावर आपला संताप व्यक्त केला. आंदोलकांविरोधात कठोर पावलं का उचलत नाहीयेत तुम्ही, असं त्यांनी विचारलं. मी तुमच्यावर विश्वास ठेवून या पदावर नेमल्याची आठवण त्यांनी करून दिली. परिस्थिती हाताळणं कठीण आहे हे अधिकाऱ्यांनी त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न केला, पण त्या ऐकायला तयार नव्हत्या. हसीना यांना परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येत नाहीये हे लक्षात आल्यावर अधिकारी त्यांची मोठी बहीण रेहाना यांना स्वतंत्र खोलीत भेटले. हसीना यांची समजूत काढावी म्हणून त्यांना विनंती केली. त्यानंतर रेहाना हसीन यांच्याशी बोलल्या, परिस्थिती समजावून सांगितली. शेख हसीना तरी आपल्या निर्णयावर ठाम होत्या. अखेर वरिष्ठ अधिकारी हसीना यांचा मुलगा साजीब यांच्याबरोबर फोनवरून बोलले. तो परदेशात असतो, पण साजीब बांगलादेशच्या पंतप्रधानांचा सल्लागार आहे. मुलाबरोबर बोलल्यानंतर शेख हसीना अखेर राजीनामा द्यायला तयार झाल्या. देशाबाहेर पळण्याआधी त्यांनी सुरक्षा यंत्रणाच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्याचा प्रचंड प्रयत्न केला आणि या हिंसाचारात रविवारी अठ्ठ्याण्णव बांगलादेशींची हत्या झाली. सोमवारपासून कर्फ्यूचे आदेश दिले. इंटरनेट सेवेसह बांगलादेशमध्ये सर्व काही बंद करण्याचे आदेश दिले. परिस्थितीची तीव्रता, गांभीर्य लक्षात घेऊन आवामी लीगच्या नेत्यांनी, त्यात त्यांचे वरिष्ठ सल्लागारही होते, रविवारी रात्री त्यांना लष्कराच्या हाती सत्ता सोपवण्याचा सल्ला दिला होता, पण त्या सल्ला मानायला तयार नव्हत्या. शेख हसीना यांना तीन आठवड्यापासून सुरू असलेलं आरक्षणविरोधी आंदोलन हाताळताच आलं नाही. याची परिणिती त्यांची सत्ता जाण्यात झाली.
अखेर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन आपला देश सोडावा लागला. या सर्व घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व कृपया विषय असा या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा.